नमस्कार बालमित्रांनो, इंग्लिश फोनिक्स वाचनासाठी चार अल्फाबेटपैकी ए, ई, I, O आणि यू या अल्फाबेटचे वाचन आज आपण करणार आहोत.
अल्फाबेट आहे ए. नाव आहे ए, आवाज आहे ॲ, शब्द आहे ॲपल. अल्फाबेट आहे ई. नाव आहे ई, आवाज आहे ए, शब्द आहे एग. अल्फाबेट आहे आय. नाव आहे आय, आवाज आहे ई, शब्द आहे इंक. अल्फाबेट आहे ओ. नाव आहे ओ, आवाज आहे अ, शब्द आहे ऑक्स. अल्फाबेट आहे यू. नाव आहे यू, आवाज आहे अ, शब्द आहे अम्ब्रेला.